शहरात ठिकठिकाणी साचलेला कचरा, मनपाच्या दुर्लक्षामुळे वाढलेली अस्वच्छता व काही निवडक ठेकेदारांच्या मनमानी कारभाराविरुद्ध अमरावती शहर युवक काँग्रेसद्वारे गांधीगिरी पद्धतीने आवाज उठवत विशेष स्वच्छता अभियान राबविले आहे. जननायक राहुलजी गांधी यांच्या वाढदिवसानिमित्त दिनांक 19 जून 2025 पासून या अभियानाची सुरुवात करण्यात आली होती. पुढील टप्प्यात आज दिनांक 29 जून 2025 रविवार रोजी या अभियानाअंतर्गत शासकीय विश्रामगृह, सर्किट हाऊस मागील परिसर, लाल बंगला परिसर, हरिओम कॉलनी, व्यंकय्यापुरा परिसरातील साचलेल्या कचऱ्याच्या ढिगाऱ्यांची साफसफाई करण्यात आली. शहरातील महत्त्वाचा असलेला शासकीय विश्रामगृह मागील जाणाऱ्या वर्दळीच्या मुख्य रस्त्यावर मोठ्या प्रमाणात कचरा साठलेला होता. युवक काँग्रेसच्या आंदोलनाच्या इशाऱ्याने आज मनपाने आपली यंत्रणा कार्यान्वित करून सदर ठिकाणी साफसफाईची सुरुवात केली. युवक काँग्रेस कार्यकर्त्यांनी मोठ्या मेहनतीने मनपाच्या यंत्रणेच्या सहाय्याने परिसरातील कचरा उचलून स्वच्छता मोहीम यशस्वीरित्या राबविली. परिसरातील नागरिकांनीही यावेळी युवक काँग्रेसच्या आव्हानाला उत्तम प्रतिसाद दिला व युवक काँग्रेसच्या अभियानाचे स्वागत केले. यावेळी माजी पालकमंत्री डॉक्टर सुनील देशमुख, काँग्रेस शहर अध्यक्ष बबुल शेखावत, माजी महापौर विलासभाऊ इंगोले, माजी महापौर मिलिंद चिमोटे, माजी महापौर अशोकराव डोंगरे, शहर महिला काँग्रेस अध्यक्षा जयश्री वानखेडे, माजी नगरसेवक बंडूभाऊ हिवसे, माजी नगरसेवक विजय वानखेडे, माजी नगरसेविका शोभाताई शिंदे, सचिन निकम, काँग्रेस पदाधिकाऱ्यांसह राजेश वानखेडे, बाळासाहेब राऊत, डॉक्टर गुणवंत डहाणे, देशमुख काका, सोमवंशी साहेब, पवन सराफ, मंगेश भोयार, सुनील डहाणे, अनिरुद्ध पुसदेकर, रोडे काका, संजू पवार, प्रथम निकम, राजेंद्र जगताप, घराड काकू, अशोक रेड्डी, संजय मोरे, अब्बास हाजी, मुजाहिद हुसेन, जाकरिया खान, शकील भाई, अफजल पठाण, एजाज बशीत, मजीद भाई बुरा, कलीम शाह, रफिक ठेकेदार, निलेश इंगळे, गुड्डू चौधरी व परिसरातील इतर नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. युवक काँग्रेसच्या या शहर स्वच्छता अभियानात समीर जवंजाळ, निलेश गुहे, वैभव देशमुख, योगेश बुंदेले, नितीन काळे, संकेत साहू, आकाश दुराटकर, आकाश गेडाम, धनंजय बोबाडे, संकेत भेंडे, शुभम बांबल, मोहित भेंडे, केदार भेंडे, श्रेयश धर्माळे, शंतनू देशमुख, प्रियल मोहोड, अंकुश टोपले, कृणाल गावंडे, वेदांत केने, ओम कुबडे, ऋत्विक देशमुख, शुभम हिवसे, चेतन कांडलकर या युवक काँग्रेस व NSUIच्या पदाधिकाऱ्यांनी मोलाचे योगदान दिले.
इथं युवक काँग्रेसच्या माध्यमातून मागील 15 दिवसापासून, हे मला वाटतं समीर आपलं तिसरा आहे ना, दर रविवारी युवक काँग्रेसच्या माध्यमातून स्वच्छता अभियान अमरावती शहरामध्ये आपण आयोजित केलेला आहे. सर्वप्रथम तर युवक काँग्रेसचे सर्व पदाधिकारी यांचं मी मनापासून अभिनंदन करतो की कारण त्याच्या मागचं आता दुसरं लोक म्हणतात की हा अभियान कायच्यासाठी? तुम्ही पाहत असाल की मागील 3.5 वर्षापासून जेव्हापासून अमरावती महानगरपालिकामध्ये प्रशासक राज आलेला आहे तेव्हापासून या साफसफाईचा पूर्ण अमरावती शहरामध्ये 12 वाजलेली आहे. अमरावती शहर कचऱ्याच्या ढिगाऱ्यावर बसला आहे. आत्ताच भाऊ मी आल्यानंतर सगळे लोक म्हणत होते, भाऊ जब पहिले फोन करते तर म्हटलं भाऊ असं आहे, इथं SI सुद्धा आहे. पण भाऊ मी आता मिलिंद भाऊ यांना हेच सांगितलं, इथं परिस्थिती अशी आहे की साफसफाईचा ठेकाही त्या कंपनीकडे आणि SI लावण्याचा ठेकाही त्या कंपनीकडे. याच्यामधून कुठेही लोकांना म्हणजे न्याय मिळण्याची शक्यता नाही आहे. आता हा स्वच्छता अभियान काढण्यास म्हणजे चालू करण्याचा आमचा एकच उद्देश आहे की झोपलेल्या प्रशासनाले आणि जेवढी सगळं या शहरातले प्रशासन म्हणा, जनप्रतिनिधी म्हणा, त्यांना कुठंतरी आपण या शहराच्या लोकांच्या आरोग्याशी खेळत आहे जाग येण्यासाठी ही आपण स्वच्छता अभियान चालू केलेलं आहे. दुसरा उद्देश, लोकांमध्येही साफसफाईच्या बाबतीत जनजागृती झाली पाहिजे, म्हणून हे 2-3 उद्देश, पवित्र उद्देश ठेवून अमरावती शहर काँग्रेस कमिटीच्या माध्यमातून युवक काँग्रेसचे सर्व पदाधिकारी, समीर म्हणा, वैभव आहे, नितीन आहे, निलेश आहे, या सगळ्या लोकांनी जे हे अभियान चालू केलं आहे त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. हा अभियान असं प्रत्येक रविवारी आपण कोणत्या ना कोणत्या प्रभागात चालू करू, म्हणजे कुठं तरी प्रशासनाला याची थोडीफार लाज वाटेल आणि अमरावती शहराच्या ज्या आरोग्याशी प्रशासन आणि सगळे लोक खेळत आहे कुठं ना कुठं जाग येऊन एक प्रशासन लाईनवर येईल अशी अपेक्षा ठेवतो. बोला.